राज्याच्या परिवहन मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रताप सरनाईक यांनी गुरुवारी पनवेल एसटी आगाराला भेट दिली. यावेळी आगारातील सोयी सुविधांची पाहणी केल्यानंतर त्यांनी नाराजी व्यक्त करत सूचना दिल्या. आगारातील स्वच्छता, प्रवाशांची गैरसोय, तिकीट काउंटरची संख्या वाढवण्याच्या सूचना देत पनवेल आगार प्रमुखांची कान उघडणी केली. तसेच पनवेल आगाराबाबत मंत्रालयात स्वतंत्र बैठक लावण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. सरनाईक यांनी सर्वप्रथम ठाणा येथील खोपटा एसटी डेपोला अचानक भेट देऊन आगार प्रमुखांना अचंबित केले होते. या भेटीमुळे प्रशासनाची पळापळ झाली होती. त्यानंतर पुन्हा सरनाईक यांनी पनवेल डेपोला भेट दिली. त्यांनी सर्वप्रथम आगारातील शौचालयाची पाहणी करून कर्मचाऱ्यांसोबत चर्चा करून स्वच्छता राखण्याच्या सूचना केल्या. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी कमोड वेस्टर्न टॉयलेटची व्यवस्था तात्काळ करण्याच्या सूचना दिल्या. आगारात प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था का नाही असा प्रश्न त्यांनी केला. तसेच प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबाबत त्यांनी विचारणा केली. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रवासी यांच्यासोबत चर्चा करून समस्या जाणून घेतल्या, त्या तात्काळ सोडवण्याचे आदेश त्यांनी दिले.
खूप साऱ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये अवस्था अतिशय दारुणच आहे. हे जरी आपल्या रायगड जिल्ह्यातलं महत्त्वाचं स्थानक जरी असेल तरी ठिकठिकाणची परिस्थिती वेगवेगळी आहे, परंतु प्रश्न मात्र सारखे आहेत. प्रामुख्यानं महिला शौचालयाचे प्रश्न, पुरुष शौचालयाचे प्रश्न, थंड पाण्याची पिण्याची व्यवस्था, गरम पाण्याची आंघोळीची व्यवस्था, स्वच्छतागृहाचं म्हणजे ज्या पद्धतीनं स्वच्छता हवी आहे तशा प्रकारची कुठेही दिसत नाही आहे. अनेक प्रश्न ह्या प्रवाशांचे सुद्धा मी ऐकलेले आहेत, आमच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा ऐकलेले आहेत. त्यामुळे सिमिलर परिस्थिती प्रत्येक ठिकाणी आहे. परंतु हा म्हणजे मी आल्यानंतर आश्चर्यचकित झालो की अतिशय मोक्याच्या ठिकाणी जवळजवळ 36,000 मीटरची जागा आपली ही आहे. त्यापैकी 34,500 मीटर जागा ही आपल्या ताब्यात आहे. 1,500 मीटर जागा अजूनपर्यंत ताब्यात आलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि BOT तत्वावर हे जे SC स्थानक आहे ते दिलेलं आहे ठेकेदाराला, परंतु त्या बाबतीत जी माहिती मी आता घेतो आहे, परंतु UDCPRचा जो नियम आला आहे आता वर्षभरापूर्वी जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नगरविकास मंत्री त्यांच्याकडे ती जबाबदारी होती, त्यामुळे UDCPRच्या तरतुदीनुसार प्रत्येक मोकळ्या भूखंडावर अतिशय चांगल्या प्रकारचा FSI, म्हणजे काही काही ठिकाणी तर बिल्डर तो वापरू शकत नाही एवढा FSI दिला जातो. ह्या ठिकाणी काही अडचणीसुद्धा निर्माण झाल्या तसं मला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आता एअरपोर्ट ऑथॉरिटीनं हाईट रेस्ट्रिक्शन ठेवलेलं आहे, त्यामुळे परमिशनसुद्धा उंचीच्या इमारतींना मिळाली नाही. तर त्या सगळ्या ज्या समस्या आहेत हे बघून मी पुढल्या महिन्यामध्ये ह्या ठेकेदार, आमचे संबंधित अधिकारी आणि त्यांच्या काही अडचणी आहेत का, ह्या संदर्भात एक बैठक आमच्या मंत्रालयामध्ये लावू आणि काही रिवाईज करू प्लॅन. कारण जुने जे प्लॅन झालेले आहेत ते मला कुठल्याही प्रकारे माझ्या बुद्धीला न पटणारे प्लॅन आहेत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी परिवहनचा फायदा कमी परंतु ठेकेदार किंवा बिल्डरांचा फायदा जास्त अशा प्रकारचे ते प्लॅनिंग केलेले आहेत. अशी परिस्थिती इथे तर नाही ना, हे सुद्धा मला बघावं लागणार आहे. जास्तीत जास्त भविष्यामध्ये 60 वर्ष जर आपल्याला BOT तत्वावर किंवा PPP तत्वावर जर ह्या सेवा डेव्हलपरकडनं किंवा ठेकेदाराकडनं जर बनवून घ्यायचं असेल तर 60 वर्षाचा विचार करून करावा लागेल, आत्ताचा विचार करून चालणार नाही. मी अधिकाऱ्यांना ही सुद्धा माहिती आता दिलेली आहे की जरी BOTवर ठेकेदाराला दिलं असेल तरी लोकांच्या ज्या सुविधा म्हणजे पिण्याचं पाणी प्रत्येकजण काय बिसलरी विकत घेऊ शकत नाही, मिनरल वॉटरची बॉटल तो विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना थंड पिण्याचं पाणी, आमचे जे ST कर्मचारी नाईट शिफ्ट करतात त्यांना आंघोळीसाठी किमान गरम पाण्याची व्यवस्था, त्यांना व्यवस्थित झोपायला गादी किंवा बंक बेड, उशा, चादर ह्या गोष्टी, पंखे, लाईट ह्या गोष्टी सामान्य प्रश्न आहेत, ते काही मोठेही नाही आहेत की लगेच करू शकणारे असे प्रश्न आहेत, ते आधी द्या. प्रामुख्यानं शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियान चालू केलं होतं गेल्या वर्षी आणि प्रामुख्यानं सगळ्या ज्या ज्या ठिकाणी चांगलं काम करणाऱ्या लोकांना उत्तेजनार्थ बक्षिसंसुद्धा देण्यात आली होती. एक वर्ष सुरळीत ती चालू होतं, परंतु आता ती आता योजना जवळजवळ बंद पडली की काय अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे ती योजना अजूनपर्यंत चांगल्या प्रकारे कशी कार्यान्वित येईल, बक्षिसाच्या रकमेमध्ये वाढ करून आपल्या लोकांकडनं काम कसं चांगलं करून घेता येईल स्वच्छतेच्या बाबतीत, त्यासाठी मी प्राधान्य देणार आहे. छोटे छोटे प्रश्न आहेत, बाकी काही मोठेही प्रश्न नाही. मोठे प्रश्न तर मंत्रालयीन पातळीवर आम्ही सोडू, पण स्थानिक लेवलला आमच्या अधिकाऱ्यांनी ह्या 3-4 गोष्टीची जरी पूर्तता केली तरी प्रवाशांची जी फार मोठ्या प्रमाणात होणारी गैरसोय आहे ती टाळली जाईल.